भारावून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
श्रीकांत शिंदे यांच्या एकदम जवळ
आधीच हा प्रवेश होतोय.
ठेवण्यात आला होता. नेमकी तुमची काय नाराजी होती?
नाराजी पक्षप्रवेशाचा ठरवून केलेला नव्हता, परंतु आमचीच लोक काही आमच्या विरोधकांना मोठं करायला जातात. जर तुमची न्यूज द्यायची हिंमत असेल तर मी बोलेन, नाही तर मी बोलणार नाही. पण तुम्ही सुद्धा बोला बोला.
नाही, बोला बोला.
तुम्ही ते दाखवाल का? दाखवाल तर बोलतो नाही.
हो, दाखवा आम्ही. काय नाराजगी होती आपली, त्याच्यामुळे आपण प्रवेश केलेला आहे?
मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केलं. त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबाव सुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते. म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही, कारण मी जेव्हापासून 2 दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझे खूप दडपणाखाली होतो. आणि आज जे लोक आपल्या विरोधकांना मोठं करतात त्यांच्यात मी काम करू शकत नाही, म्हणून मी आज इकडे प्रवेश
पक्षप्रवेशाच्या अगोदर आपल्याला श्रीकांत शिंदे यांचा फोन आलेला, आपली काय यांच्याशी चर्चा झालेली का?
झालं, त्यांना ते सांगितलं का साहेब, जर असं दोन ठिकाणी तुम्ही करत असेल तर मला जमणार नाही, कारण माझ्या मुलाच्यावरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार?
आधीचा जो तुम्ही विषय सांगितला काय?
नाही, ते त्यांचा समजा कोणाला सपोर्ट करायचा का त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु माझ्या मुलाला जे लोक मारण्याचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा तुम्ही पाठीशी घालत असाल तर मग मी तिथे राहून मी काय करणार?